आता थंडीला सुरुवात झालेली आहे, हिवाळा ऋतूचं आगमन झालेलं आहे आणि बाजारात तुम्हाला मुबलक प्रमाणात हा आवळा विकायला आलेला दिसेल. आणि इतर ऋतूत तेवढासा आवळा आपल्याला मिळत नाही, मात्र हिवाळा ऋतूमध्ये तुम्हाला हा भरपूर व्हिटॅमिन सी असलेला आवळा बघायला मिळतो. छोटा आवळा निस्ता खाल्ला जातो, पण मोठा आवळा आपण तसा खाऊ शकत नाही, कारण तो चवीला तुरट लागतो. आणि इथे मी भरपूर आळूची पानं आणलेली, तर ही पानं स्वच्छ धुवून किचनच्याच प्लॅटफॉर्मवर वाळत घातलेली आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे छोट्या छोट्या आवळ्यांचं तिखट आणि गोड असं लोणचं, जे की मला खूप आवडतं. तर हे आवळे आणलेले तर ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि थोडा वेळ उन्हात वाळत घातले की जेणेकरून त्यावरचं जे सगळं पाणी आहे ते सुकून जाईल. थोडा वेळ उन्हात घातल्यानंतर आता आपण बनवणार आहोत आवळ्याचं लोणचं. तर छोट्या छोट्या या आवळ्यांचं लोणचं बनवणं अगदी सहज सोपं आहे. कसं बनवायचं ते सांगते. जितका आवळा आहे तेवढंच गूळ घ्यायचं आणि हे समप्रमाणात घेतल्यानंतर एका कढईमध्ये आवळा गूळ एकत्रित करून घालायचं आणि त्यामध्ये लाल मिरच्या, लवंग, थोडंसं मिरी आणि किंचितसं मीठ घालायचं आणि हे पूर्णपणे या गुळाच्या पाकामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर मिक्स होऊन द्यायचं. आवळे जोपर्यंत छोटे होतात तोपर्यंत, जसा मोठ्या आवळाचा मुरंबा बनवतो तसंच या छोट्या आवळ्यांचं बनवायचं आहे. आणि पूर्ण आवळे एकदम बारीक झाल्यानंतर बघितलं तर गॅस बंद करायचा आहे आणि नंतर बरणीत थंड झाल्यावर बरणीत भरून घ्यायचं. आणि हे आवळ्याचं लोणचं चवीला खूप छान लागतं. आणि लोणचं बनवल्यानंतर लगेच अळूच्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत आणि अळूच्या वड्या हा माझा एकदम फेवरेट विषय. आणि बाकीचं जेवणही तयार आहे.